सक्षम महसूल अधिकाऱ्यांची परवानगी न घेता बेकायदेशीररित्या नव्वद ब्रास गौण खनिज मुरुम उत्खनन केल्याप्रकरणी कोपरगाव तालुक्यातील नाटेगाव येथील ग्रामसेविका व तत्कालीन सरपंचांकडून अकरा लाख चौवेचाळीस हजार आठशे रुपये वसूल करावे असे आदेश कोपरगावचे तहसीलदार संदीप कुमार भोसले यांनी दिल्याने राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यातील नाटेगाव येथील ग्रामसेवक संध्या अवचिते बत्तीसे व तत्कालीन सरपंच विकास मोरे यांनी महसूलची परवानगी न घेता गारदा नदीलगत मुरुम या गौण खनिज उत्खनन करून वाहतूक केली. या प्रकरणी नाटेगाव येथील रहिवासी ॲडव्होकेट दीपक पोळ यांनी जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्टचे कलम सत्तेचाळीस सातनुसार तक्रार दाखल केली होती. त्यानंतर मंडल अधिकाऱ्यांनी मौजे नाटेगाव येथील गारदा नदीमध्ये सरपंच व ग्रामसेविकांसमक्ष एकोणतीस जुलै दोन हजार एकवीस रोजी पंचनामा केला होता. या प्रकरणी त्यांनी लेखी खुलासा घेतला, मात्र खुलासा संयुक्तिक नसल्याने तो अमान्य करण्यात आला. दरम्यान या प्रकरणी विनापरवानगी व अनधिकृतरित्या मुरुम उत्खनन करून वाहतूक केल्याबद्दल तहसीलदारांनी चोवीसशे रुपये प्रतिब्रास व पाच पट दंड असे एकूण नव्वद ब्रास मुरुमाचे दहा लाख ऐंशी हजार रॉयल्टीसह इतर दंड चोपन्न हजार चारशे असे एकूण अकरा लाख चौवेचाळीस हजार आठशे रुपयाचा दंड ठोठावला आहे. रक्कम मुदतीत न भरल्यास रक्कम जमीन महसुलाची थकबाकी म्हणून वसूल करण्यात येईल असे आदेशात तहसीलदारांनी म्हटले आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.